जय भीम, नमो बुद्धाय मित्रांनो. आज 3 जानेवारी, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस. यांची जयंती भारत देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात येत आहे. याच अनुषंगाने नागपूरच्या डिस्ट्रिक्ट कोर्ट येथे महिला वकिलांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती खूप मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात आली. त्यानंतर त्यांनी त्यांना अभिवादन तर केलेच, पण सोबत त्यांची जयंती इतकी छान पद्धतीने साजरी केली. तर पाहूया मित्रांनो त्यांचे एक स्पेशल रिपोर्ट.
सावित्रीबाईंच्या प्रतिमेस नमस्कार करते, ज्योतिबांना मनोमन नमस्कार करते, कारण खरंच ते नसते तर सावित्रीबाई घडल्या नसत्या आणि सावित्रीबाईंमुळे आपण आज या युगात आहोत. खरंच त्यांची खूप मोठी, म्हणजे आपण इमॅजिन करा की त्यांना लोक मागून शेण फेकून मारायचे दोघांना आणि ते सहन करून त्यांनी तो टप्पा पूर्ण पार केला आणि ते ध्येय त्यांचं गाठलं. जर त्यांना स्वार्थ असता तर ज्योतिबांनी फक्त सावित्रीबाईंना शिक्षित केलं असतं, कारण त्यांचा जर हेतू जर तसा असता तर त्यांनी ते पूर्ण केलं असतं त्यांना शिक्षित करून. पण नव्हे, त्यांनी अथक प्रयत्न करून सगळ्यांसाठी शाळा काढल्या आणि सगळ्यांना महिलांना शिक्षित करावं हे ध्येयासाठी ते दोघंही सतत आयुष्यभर झटले आणि त्यामुळेच आपण आज वकील, डॉक्टर, पायलट आणि न्यायाधीश आहोत. आपण खरंच आजच नव्हे तर नेहमी त्यांच्या या कार्याची जाण कार्य केलं पाहिजे. मॅडमनी खूपच सुंदर एक वाक्य वापरलं की आपण विचारांची फॅशन केली पाहिजे. त्याचा संदर्भ असा मी देऊ इच्छिते की विचारांची फॅशन म्हणजे सावित्रीबाईंनी त्यावेळेस आपला कॉज घेतला म्हणून आज आपण इथे आहोत. त्यामुळे आज खरंच तळागाळाला असलेल्या महिला जे काही असतील त्यांच्या केसेस, जर मॅडमनी म्हटलं की आम्हाला एक रेस्ट्रिक्टेड एरिया आहे, न्यायाधीशांना आम्ही संपर्कात येऊ शकत नाही, आमच्या समोर जे कार्य वाढलेलं असेल तेवढंच आम्हाला करून तेवढेच न्यायनिर्णय आणि आदेश करावे लागतात, परंतु तुम्ही एक अधिवक्ता म्हणून वावरता त्यावेळेस तुम्ही प्रत्येक वेळी जनसंपर्कात येता, महिलांच्या संपर्कात येतात. त्यामुळे ज्या खरंच गरजवंत महिला असतील, ज्यांना खरंच काहीतरी मदतीची आवश्यक असेल, मग ते कधीतरी एक विधीचं कायदेशीर सल्ला असेल किंवा कायदेशीर त्यांच्याकरता एखादी केस दाखल करणं असेल किंवा कधीतरी एखादी आर्थिक गरज असेल, ती खरंच पूर्ण करा आणि मग पहा तुम्हाला सावित्रीबाईंचं समाधान लाभतं की नाही. आणि या क्षेत्रात काम केलेल्या एक आघाडीच्या महिला ज्यांना खरंच एक समाजाचं ऋण म्हणून पूर्ण करायचं आहे, ते आपल्याला सगळ्यांना पूर्ण करायचं आहे. अर्थातच आमच्या वेळेस जी पाळी येईल ते आम्ही पण पूर्ण करू. आमची रिटायरमेंट नंतर जेव्हा आम्ही प्रॅक्टिस करू तेव्हा आम्ही पण ते करू, पण तुम्हाला आज संधी आहे. त्यामुळे खरंच मॅडमनी म्हटलं तसं तुम्ही विचारांची फॅशन करा आणि हे कार्य पूर्ण करा, म्हणजे सावित्रीबाईंना खरी श्रद्धांजली मिळेल. मला बोलायची संधी दिली त्याबद्दल मी खरोखरच आभारी आहे मॅडमची. धन्यवाद.
उपस्थित सर्व मान्यवर, सर्वप्रथम सावित्रीबाईंच्या फोटोला अभिवादन करते आणि विशेष करून मला नेहमी महिलांच्या कार्यक्रमात जेंट्स आले तर त्याचा फार आनंद होतो की चला आपला सहभाग दाखवतात. कारण आपण म्हणतो की यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो, पण सर आम्ही सांगतो आमच्या यशस्वी महिलांमागे नक्कीच आमच्या घरच्या पुरुषांचा हात आहे, म्हणून आज आम्ही इथे आहोत आणि इथपर्यंत पोहोचलो. सावित्रीबाईंचा कार्याचा आपण म्हणजे आपण त्याला कुठल्याही गोष्टीत किंवा कुठल्याही शब्दात त्याची आपण तुलना करूच शकत नाही. आज त्यांनी जे कार्य केलं त्या कार्यामुळे आज आपण इथे आहोत. आणि मला नेहमी असं वाटतं की प्रत्येकाला असं वाटतं की मी समाजासाठी काहीतरी करावं, पण आपण करू शकत नाही. पण मला नेहमी हा विचार करते की आम्ही डायसवर जरी काम करत असेल तर आम्ही पेड सोशल वर्कर आहोत, की जिथे आम्हाला खरोखर वाटतं. आणि आज मी ज्या कोर्टात आहे, म्हणजे बहुतांश जजेस फॅमिली कोर्टात जायला जरा थोडं मागे पुढे बघतात, पण ते फील्ड माझ्यासाठी पहिलेपासून इंटरेस्टेड होतं आणि म्हणून मी चिकाटीने त्या मागे लागली होती की मला फॅमिली कोर्टात जायचंय, कारण तिथे बसून खरोखर अर्थाने मी आता 1.5 वर्ष झाले फॅमिली कोर्टात आहे, पण खऱ्या अर्थाने महिलांकरता. पण असं बरेचदा असं होतं की महिला न्यायाधीश कौटुंबिक न्यायालयात आहे तर मग त्या महिलांची बाजू थोडा जास्त विचार करतात, असं एक थोडं जेंट्सचं थोडं परसेप्शन आहे, पण असं नाही आहे. पण खरोखर ज्या महिलांना खरोखरच गरज आहे त्या महिलांना तिथे प्रत्यक्षात आपण बघतो, म्हणजे कधी कधी खरंच खूप वाईट वाटतं. आणि जाताना माझा एक कायम अट्टहास आज असतो, म्युच्युअल डिव्होर्स जरी केला तरी जाताना मी त्या लेडीला थांबवून घेते आणि तिला हेच सांगते की पहिले तू स्वतःच्या पायावर उभी हो, की तुला फक्त 5-10 हजारासाठी जे कोर्टात येऊन दिवसभर वाट बघावी लागते ना, ती सुद्धा बघता येऊ नये. तर ही जी आपल्या मनामध्ये आज आपण आहोत इथपर्यंत, ती खरी सुरुवात सावित्रीबाईंनी करून दिली आणि म्हणून आज आपण इथपर्यंत आहोत आणि हा विचार आपण आपल्या कृतीतून समाजासाठी करू शकतो. तर I think 2:45 वाजून गेले, तर आवर्जून मी सगळ्यांचं आभार मानते की मला आजच्या कार्यक्रमाला तुम्ही फॅमिली कोर्टातून बोलवलं आणि गुजर मॅडमनी 11 वाजता मला फोन केला, मॅडम तुम्ही येऊ शकता का, म्हटलं मी नक्की येईल आणि वेळेवर बोलवलं, पण तरी मी सगळ्यांचे आभार मानते की आजच्या कार्यक्रमात मला बोलवलं आणि बोलायची संधी दिली. Thank you.
म्हणजे इथे बोलावलं आणि हा जो कार्यक्रम, मॅडमचा सकाळी फोन आला तेव्हा तर मी डायसवर गेलेली होती आणि मी शिपायाकडे दिला फोन, म्हटलं बघ काय म्हणताय, आणि त्यांनी विचार निरोप दिला. मी काय हो म्हणायचा नाही म्हणायचा विषय नव्हता, पण माझा एक अनुभव आहे, गेले 1.5 वर्ष मॅडम प्रत्येक वेळी निरोप देतात, कार्यक्रमाला आम्ही पण येतो, असे बरेच कार्यक्रमही आपण अटेंड केलेले आहेत. आजचा हा जो कार्यक्रम आहे तो क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आपण नागपूर बार असोसिएशनतर्फे साजरा केलेला आहे, करत आहोत. आणि मला बोलावलं, मला बोलण्याची संधी दिली, ह्याच्याबद्दल मी प्रथम आभार मानते. खरं तर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म बहिणीची 1831 मध्ये महाराष्ट्रातील सातारा, म्हणजे मी बिलॉंग करते साताऱ्याला. मला असं वाटतं की अरे कुठेतरी मी त्या भूमीमधनं आलेली आहे. आणि छोटं गाव आहे नायगाव, तिथं त्यांचा जन्म झाला. त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याबरोबर झाल्यानंतर ज्योतिबा फुले यांच्या प्रेरणेतून त्यांनी शिक्षण घेतलं. खरं तर त्यावेळी महिलांना शिक्षण घ्यायला अलाउड नव्हतं, म्हणजे घेऊ देत नव्हते. असं असताना सुद्धा ज्योतिबा फुले यांच्या सांगण्यावरून त्यांनी शिक्षण घेतलं. त्यावेळी आता मगाशी यांनीही सांगितलं किंवा या बाकीच्यांनीही सांगितलं की त्यांना काय त्रासातून जावं लागलं, त्यांच्यावर दगडफेक झाली, शेण फेकलं, शिवीगाळ केली. असा एवढा समाजाचा शिक्षणासाठी, महिलांच्या शिक्षणासाठी विरोध असताना देखील त्यांनी शिक्षण घेतलं आणि पहिली शाळा म्हणजे त्या पहिल्या शिक्षिका, आणि त्यांनी शाळा पण काढली पुण्यामध्ये महिलांना शिक्षित करण्यासाठी. म्हणजे आज आपण जे इथे आहोत ते फक्त त्यांचं जे एक सुरुवात केली, मगाशी आपण म्हटलं कुणीतरी हा ज्योत से ज्योत जलाओ किंवा हाताला हात नाही का, हाताला हात लावा, म्हणजे आपण हे, किंवा मगाशी मॅडम सुद्धा म्हणल्या की आपली वज्रमूठ म्हणजे आपल्यात एकी असेल तर आपण काय करू शकतो, हे जे महत्वाचं आहे ही त्यांच्याकडनं प्रेरणा घेण्यासारखं आहे. आणि म्हणजे आता सगळ्यांना माहिती, आपण प्रत्येक वेळी पुन्हा पुन्हा रिपीट करायची गरज नाही आहे, पण आपण सुद्धा ह्या पुढे ते चालू ठेवणं आवश्यक आहे. त्यांचं एक असं वाक्य होतं, शिक्षण घ्या, संघटित व्हा आणि संघर्ष करा, आणि सगळ्यांनी एकमेकांना मदत करून शिक्षणात, म्हणजे खूपदा असं म्हणतात की बाई हीच बाईची दुश्मन असते, तर असं होऊ नये. काय शेवटी तो एनवी किंवा झिलस हा असतंय, पण तरी देखील मला असं वाटतं एखाद्याला आपण कामाच्या ह्याच्यात कुठल्या ह्याच्यात मदत केली ते नक्की वाया नाही जाणार आहे. आपण सर्वांनी म्हणजे खरं थोडासा वेळेचा विषय आहे, मला या कार्यक्रमात हो अध्यक्ष साहेब आलेले आहेत, सचिव पण आलेले आहेत, म्हणजे आम्ही म्हटलं फक्त महिलांचाच कार्यक्रम आहे.
व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सन्माननीय राय मॅडम, आपण अभिमानाने सांगू शकतो की डिस्ट्रिक्ट जज सारख्या पदावर आज या सगळ्या व्यासपीठावरील दिग्गज महिला इथे उपस्थित आहेत. सन्माननीय बैस मॅडम आणि सन्माननीय गिरटकर मॅडम, तसंच आपल्यातल्याच असलेल्या आपण प्रत्येकाकडनं प्रेरणा घ्यायची असते आणि असाच एक प्रेरणास्त्रोत सरकारी वकील, सहाय्यक सरकारी वकील म्हणून कार्यरत, बऱ्याच वर्षांपासून कार्यरत असलेल्या सौ माधुरी मोटघरे मॅडम. नवीन बाररूम म्हटल्यानंतर एक नाव पडलेलं असतं की नवीन लेडीज बाररूम, तर ती मला असं वाटतं चिरकाळ ही तुम्ही सगळ्यांची ही जी बाररूम आहे ही नवीनच राहावी आणि या उद्देशानेच नवीन वर्षातला नवीन उपक्रम आमच्यासाठी सावित्रीबाई फुले यांची जन्मतिथी ही जन्मतिथी नसून एक उत्सव आहे. त्यामुळे मी हा असा विचार केला की लेडीज बाररूममध्ये जुन्या बिल्डिंगमध्ये कित्येक वर्षापासून निरनिराळे कार्यक्रम होत असतात, जयंती पुण्यतिथी साजरी होत असते, परंतु काहीतरी नवीन वर्षात नवीन रिझॉल्युशन व्हायला पाहिजे आणि नवीन मुलींना सिनियर्सची साथ सुद्धा मिळायला पाहिजे, सिनियर्सला सुद्धा माहिती व्हायला पाहिजे की नवीन मुली कशा आहेत, नवीन मुलींमधलं पोटेन्शियल काय आहे. आणि हा मानस ठेवून मी आपल्या या नवीन बाररूममध्ये आजचा हा कार्यक्रम आयोजित केला. झाला कारण काही कारण होते. काल आपल्या बारचे सिनियर अधिवक्ता गुप्ता साहेब यांचं निधन झालं, त्यामुळे सगळे वकील मंडळी फ्युनरलला जाणार होते. त्यांच्या टायमिंगचं शेड्यूल आणि आपलं 2 ते 3, कारण 2 ते 3 या चाकोरीतच आपण सगळ्या जणी एकत्र येऊ शकतो. इवन आपले न्यायाधीश, विद्यमान न्यायाधीश सुद्धा 2 ते 3 या चाकोरीतच येऊ शकतात. या अनुषंगानं 2 ते 3 या 2 ते 3 मध्ये घेण्यात आलेले या छोटेखानी कार्यक्रमात अगदी मी 4 जणींना फोन केले की मला आज सकाळी फोन केले आणि तेही मला असं वाटतं की 9:30 9:45 फोन केले की आज कार्यक्रम घ्यायचा आहे. आणि त्या 4 जणींनी मला एक मोठी वास्तू, चांगली वास्तू जी तयार होत असते त्याला पिलर महत्वाचे असतात, त्या पिलरसारखं काम करून अगदी मॅडम तुम्ही काहीही काळजी करू नका, आम्ही सगळी तयारी करतो. आज मी तुम्हाला सांगायला मला काहीच म्हणजे लाजही वाटणार नाही त्याची की मी आज 1:30 1:45ला कोर्टात आली, माझे काही वैयक्तिक कारण असल्यामुळे. पण इथे येऊन पाहिल्यानंतर मी जी पाहिली तयारी, तर मुलींनी सगळी तयारी केलेली होती. त्यामुळे तुमच्या सगळ्यांसाठी खूप जोरदार टाळ्या, तुमचं असंच अभिनंदन. राहिला विषय आजच्या कार्यक्रमाच्या औचित्याचा, तर मला असं वाटतं सावित्रीबाईंचं ऋण आपण दशकोन दशको शतकोन शतको फेडू शकणार नाही असा त्या वारसा आपल्याला देऊन गेलेले आहेत. फक्त इथे सगळ्या मैत्रिणींना एकच सांगू इच्छिते की आपण वकील हे न्यायदानाचं काम जे असतं त्यात वकिलांचा सुद्धा फार मोलाचा वाटा असतो आणि जज जरी रिस्ट्रिक्टेड असले तरी वकील हा सामाजिक प्राणी म्हणून ओळखला जातो. त्यामुळे समाज सुधारक जसं ज्योतिबांनी सावित्रीबाईंना साथ देऊन समाजाची सुधारणा केली, तसंच आपला व्हाईट बँड आणि ब्लॅक कोट हे जे कॉम्बिनेशन आहे, हे जे ब्लॅक अँड व्हाईट कॉम्बिनेशन आहे, हे स्त्री जातीशी फार निगडीत आणि जुळलेलं कॉम्बिनेशन आहे असं मला असं वाटतं. कारण प्रत्येक स्त्रीला काही ना काही तिच्या आयुष्यात हा बॅड पॅच येतो आणि आपण 21व्या शतकात जरी जगत असलो, 22वं शतक जरी पाहू, तरीही कुठे ना कुठे जेंडर बायस, मला असं वाटतं हा न्यायाधीशांपासनं ते आपल्या वकिलांपर्यंत सगळ्यांना आलेला अनुभव असतो आणि त्या सगळ्या चाकोरीतनं ओलांडता ओलांडता आपली जी स्त्रीची अग्निपरीक्षा असते ती अग्निपरीक्षा पास होऊन आपण कुठेतरी न्यायदानाच्या प्रक्रियेत हा वकिलांचा महत्त्वाचा हिस्सा आणि वाटा, त्याचे वाटेकरू आपण होत असतो. त्यामुळे माझी सगळ्यांना महत्त्वाची आणि कळकळीची हीच विनंती आहे, नागपूर बार हे अटायर पाळण्याकरता फार प्रसिद्ध आहे आणि नोन आहे की नागपूर बारच्या ज्या मुली आहेत, नागपूर बारच्या ज्या लेडीज आहेत, या अतिशय व्यवस्थित अटायरमध्ये, ड्रेस कोडमध्ये येतात, तसंच चांगल्या पद्धतीने काम पण करतात. आज कित्येक जण इथे अशा आहे की आपापल्या फील्डमध्ये त्या खूप चांगल्या पद्धतीने काम करतात, पण त्याच्या उपर जाऊन एक सोशल आस्पेक्ट जर आपण पाहिला तर मला असं वाटतं की सावित्रीबाईंनी कुठलंही काम करताना त्यांना ज्योतिबाची साथ होती आणि आज ज्योतिबा नसते तर मला असं वाटतं की सावित्रीबाई सुद्धा हे इतकं महत्वाचं कार्य करू शकल्या नसत्या. त्यामुळे सगळ्यात आधी तर ज्योतिबांना माझा शतशत प्रणाम. आणि कुठेतरी आपण आधुनिक युगात राहतो, आपण त्या काळापासनं या काळापर्यंत आलेल्या खूप फॉर्च्युनेट महिला आहोत, खूप भाग्यवान महिला आहोत की आपल्याला जे आधी सोसल्या गेलं त्याची झळ सुद्धा आपल्याला इथे लागली नाही. त्यामुळे मी सगळ्यांना विनंती करते की फॅशनेबल युगात, आधुनिक युगात आपण नवीन नवीन गुण अंगीसात करा, आत्मसात करा, पण मला असं वाटतं की आपण आपल्या विचारांची सुद्धा फॅशन जी असते, आपण कपड्यांची फॅशन करतो, शरीराची फॅशन करतो, इवन मनात सुद्धा चांगले चांगले मॉडर्न विचार येतात त्याची सुद्धा आपण फॅशन करतो. पण मला असं वाटतं की विचारांची फॅशन ही आपल्या दृष्टीनं वकील म्हणून फार महत्त्वाची आहे. आणि आपल्यामध्ये सन्माननीय त्यांना यावं आहे, आपण टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया. आणि कार्यक्रम हा आपलाच आहे, त्यामुळे तर या विचारांच्या फॅशनमध्ये मला इतकंच म्हणायचं आहे की विचार आपण असे द्या की समाजाला पुरेपुरी मदत ही मिळाली पाहिजे पुढे. याच्यासाठी मला असं वाटतं आपला हा कॉलर बँड आणि आपला कोट आहे, त्यामुळे आपल्या प्रोफेशनशी निगडीत जर सावित्रीबाईंचं उदाहरण घेतलं तर सावित्रीबाईंनी जे केलेले कार्य आहे त्याची दूरदूरपर्यंत आपल्याला झळ सुद्धा नाही आहे. इतक्या सुंदर इरामध्ये आज आपण इथे वावरतो आहे आणि जगतो आहे. त्यामुळे सगळ्यांनी एकमेकींची साथ द्या. एकमेकींची साथ देऊन जी वज्रमूठ आपली तयार होते येतो किंवा तो सोसता पण येतो. एवढं बोलून मी आपली रजा घेते. धन्यवाद.
आदरणीय राय मॅडम, लिलेटकर मॅडम, महेश माने आणि आमच्या जिल्हा वकील संघटनेच्या एकमेव उपाध्यक्षा गुजर मॅडम, मोडगरे मॅडम आणि सचिव माझे मित्र दादा साठा, मनीष रणदिवे आणि माझ्या उपस्थित असलेल्या सर्व बहिणींनो, आज खरोखरच आजचा जो कार्यक्रम आणि एवढी गर्दी हे याचं संपूर्ण श्रेय मॅडमला जातं. अचानक ठरला हा कार्यक्रम, कारण की आमच्याकडे डिस्ट्रिक्ट बार असोसिएशनच्या ऑफिसचं काम चालू आहे आणि काम चालू सर्व आमचं लक्ष तिथे आहे, कारण की गवई साहेब, सांबरे साहेब 2-3 दिवसांनी येतात आहेत 9 तारखेला उद्घाटनासाठी. सर्व लक्ष आमचं त्या ऑफिसमध्ये आहे, कसं कसं लवकरात लवकर काम होईल असं. आणि आम्हाला कुठे बसायची जागा सुद्धा नाही सध्याच्या परिस्थितीमध्ये, आम्ही इकडे तिकडे जिथे जागा मिळेल तिथे बसतोय. तर अशा स्थितीमध्ये मॅडमने सकाळला फोन करणं आणि त्याची पूर्ण जबाबदारी स्वीकारणं खरोखरच त्यांच्यासाठी आणि आमच्यासाठी भाग्याची गोष्ट आहे असं मला वाटते. आणि आज हा कार्यक्रम जो झालेला आहे, घडलेला आहे, तो त्यांच्यामुळे झालेला आहे. मित्रांनो, बहुजन समाजातील महिला आणि मुलींनी जी लक्षणीय प्रगती शिक्षणामध्ये केलेली आहे, ती प्रगती जी झाली ती या मातेमुळे झालेली आहे. आणि खरोखरच मी त्या सावित्री महिला त्यांनी केलेल्या कार्याला अभिवादन करतो. कदाचित त्या नसत्या आज आपण इथे बसलेलो नसतो असं मला वाटतं. बहुजन समाजामध्ये आज बरेचसे लोक, म्हणजे मला वाटते डॉक्टर, इंजिनियर्स, वकील, न्यायाधीश, सोशल वर्कर पाहायला मिळतात आहे आणि चांगल्या चांगल्या मोठ्या पदावर काम करत आहे. त्यांनी सुद्धा मला एवढंच म्हणणं आहे की ज्या मातेने, ज्या सावित्रीचे आपण लेकरे आहोत, तुम्ही लेकरं आहात, सावित्रीबाईंनी ज्या कठीण परिस्थितीमधून आपल्याला घडवलं आणि त्यांच्यामुळेच आज आपण इथपर्यंत आलेलो आहे. आणि तुम्ही जर का आज माणसांबरोबर, पुरुषांबरोबर सोबत काम करतात आहात, ती या सावित्रीबाईची पुण्याई आहे. आणि म्हणून त्यांनी ज्या लोकांसाठी, आपल्या लोकांसाठी जे कार्य केलं, ते कार्य जर का तुम्हाला कमी वाटत असेल तर ते पुढे नेण्याचं कार्य आपण सर्वांनी करूया असं मला वाटतं. आणि त्यांच्या बाबतीत बोलायचं म्हणजे खूप काही आहे. किती हाल अपेक्षा सहन केल्या त्यांनी, तरी पण त्या डगमगल्या नाहीत आणि महात्मा फुलेंचा त्यांना आधार होताच. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा त्या शिकल्या, शिक्षिका झाल्या आणि मुलींसाठी शाळा काढल्या. अशा या मातेचं आज राष्ट्रीय शिक्षक दिवस म्हणून सुद्धा घोषित करण्यात आलेला आहे. तर अशा या सावित्रीबाईंच्या कार्यक्रमाला मला आज 2 शब्द बोलायची परवानगी दिली, त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. धन्यवाद.
मॅडम ह्या फॅमिली कोर्टातनं आल्या आणि आपला अमूल्य वेळ देऊन आपल्याला दोन शब्द सांगितले आणि महिलांनी सोशल वर्क करायला पाहिजे महिलांसाठी, हे त्यांनी सांगितलेलं आहे. बैस मॅडमनी पण सांगितलेलं आहे आणि त्यांचं सुद्धा मी आभार मानते. आणि राय मॅडमनी आपल्याला, राय मॅडमनी तर अक्षरशः शेंडे मॅडमची आठवण काढून दिली. त्यांच्या भाषणाला मला सगळेजण इमोशनल होतात त्यांच्या भाषणाकडे आणि तुम्ही पण आज सगळ्यांना भावूक केलं सावित्रीबाईचे विचार म्हणून. मी तुमची सुद्धा खूप आभारी आहे. आपल्या डिस्ट्रिक्ट बार असोसिएशनच्या उपाध्यक्ष गुजर मॅडम ह्या आपल्यासोबत वेळोवेळी वेळात वेळ करून आपल्याला मार्गदर्शन करतात आणि ऐन वेळेवर सगळ्या गोष्टी आम्हाला अरेंज करून देतात. मी त्यांची सुद्धा आभारी आहे. माधुरी मोडगरे मॅडमनी देखील आपला वेळात वेळ काढून आपल्याला अमूल्य वेळ दिलेला आहे. मी त्यांची सुद्धा आभारी आहे. आपले अध्यक्ष सर रोशन बागडे सर यांनी सुद्धा सगळ्या आपल्या बिझी शेड्यूलमधनं आपल्यासाठी वेळ काढला, त्यांची सुद्धा मी आभारी आहे. रणदिवे सर यांनी सुद्धा महिलांच्या पाठोपाठ येऊन आपल्याला वेळ दिला आहे, त्यांची सुद्धा मी आभारी आहे. आणि इथे उपस्थित असलेले सर्व वकीलगण, महिला वकील, पुरुष वकील सर्वांची मी आभारी आहे आणि कार्यक्रम संपला असं.